तर आत्ता खूप सारी लोकं शिकलेली ह्या मेंढीपालनात येतात. तर त्यांना एकच प्रश्न पडलेला असतो की भविष्यात याचं मार्केट काय असेल, भविष्यात याचा पैसा कसा असेल. ही दोन गोष्टी त्यांना भिनवत असतात. आणि वर्तमानमध्ये काय असतं, आम्ही जी लोक कमी शिकलो म्हणजे आमच्यासारखी, त्यांना एकच असतं की वर्तमानमध्ये हे कसं चालेल हे आम्ही बघत असतो, आम्हाला भविष्याचा विचार नसतो. तर दोन्ही गोष्टी बराबर येतात, कारण आमचं शिक्षण कमी असल्यामुळे आम्ही वर्तमान बघत असतो आणि त्यांचं शिक्षण चांगलं असल्यामुळे ते काय करतात, वर्तमानासोबत भविष्य बघत असतात, म्हणजे भविष्यात काय होईल या मेंढीपालनात. तर मी तुम्हाला दोन्ही गोष्टी सांगतो आज. आता तुम्ही म्हणाल की हे भविष्य सांगतोय म्हणजे काय, हे ज्योतिष झाला की काय, तर तसलं काय विषय नाही. तर मी तुम्हाला एक रियालिटी सांगेन. कानाने ऐकणं आणि डोळ्याने पाहण्यात खूप अंतर असतो. कानाने ऐकलेला एक वेळ आपण नजरअंदाज करतो, पण डोळ्याने एखादी वस्तू पाहिली तर आपण त्याच्यावरती विश्वास ठेवतो. आता मी सांगेन की हे एकदम खराब क्वालिटीचं माझ्याकडे आहे, पण तुम्ही डोळ्याने पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की खराब आहे की क्वालिटी आहे की काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी समजत असतात. तर आता असा विषय आहे की ह्याचं भविष्य काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर ह्याचं भविष्य भविष्यातलं सांगतोय, महिन्यातून 4 वेळा पगार होणार आहे आणि वर्षातून 5 वेळा याचा बोनस मिळणार आहे. हे याचं भविष्य आहे. तर आता तुम्ही म्हणाल की ह्याला काय वेड लागलं का काय, तर एक मी तुम्हाला सांगतो, शनिवारच्या दिवशी काय करायचं, एकदम इस्त्रीचे कडक कपडे करायचे. रविवारी काय करायचं, सकाळचं उठायचं, फ्रेश व्हायचं, चहा मस्तपैकी गरम प्यायची आणि खाली बाजारात जायचं. जिथं जिथं मटणाची दुकानं आहेत ना, त्या मटणाच्या दुकानांच्या बाहेर उभं राहायचं आणि बघायचं किती लोकं येत आहेत त्याच्याकडे, किती प्राणी कापतोय तो, किती प्राण्यांचं विकतोय तो आणि कोण कोण तिथून मटण घेऊन जाते, प्रत्येकाच्या दुकानात किती गर्दी आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायचा. जो काय त्यानं 2-3 प्राणी कापले असतील, साधारण 15 ते 20 किलोच्या रेंजमध्ये एक प्राणी असतो, म्हणजे 2 ते 3 जरी कापलं त्याने, 45 किलो मटण विकलं त्याने, 45 इंटू जे काही मटणाचा भाव असेल तो लावायचा. हे झाला महिन्याचा. दर रविवारी हीच परिस्थिती असते, कुठल्याही मटणवाल्याकडे जावा तुम्ही, हीच परिस्थिती असते. तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच बघायचं. आणि त्याच्यापेक्षा सुद्धा, आणि जर तुम्हाला ह्याचा बोनस कसा असतो हे जर माहिती करायचं असेल तर अजून एक आयडिया सांगतो. बोनस जर ह्यांना म्हणजे ह्याच्यामधला काय असतो हे जर समजायचं असेल तर एक चांगलं गणित सांगतो मी. एकदम सुटाबुटामध्ये जायचं, टाय बी लावायची. आता लई लांब नाही बोनसचा दिवस आला, 31 जवळ आलेला आहे. असे बोनसला वर्षातून 4 ते 5 दिवस येतात की ह्याचा भविष्यात बोनस असतो. 31 31 डिसेंबर धुलिवंदन, म्हणजे होळीच्या वेळी धुलिवंदन असतं ते, भाऊबीजेला आणि श्रावण महिन्याच्या अगोदरची अमावस्या असते त्या दिवशी आणि भाऊबीज, हे 5 दिवस ह्याच्यामध्ये बोनस असतो. आता तुम्ही म्हणाल बोनस म्हणजे काय, आणि गावाकडे यात्रा वगैरे असतात ना, हे बोनस असतात. तर त्या दिवशी बघायचं जी लाईन लागलेली असते दुकानाच्या समोर त्याच्या, त्या लाईनीवरनंच तुम्ही ठरवायचं की हा त्याचा बोनस किती असेल. आणि बोनस असेल तो वेगळीच गोष्ट असते. आणि त्याची कपडे तुम्ही विचार करायचे की त्याचे कपडे कसे असतात, डिस्काउंट काय दिलेला असतो का, ऑफर लावलेली काय असते का, तर अजिबात तसं काही केलेलं नसतं. कारण त्याला माहिती असतं हे हक्काचं मार्केट आहे. आता काही लोक म्हणतात की डिस्काउंट लावून ऑफर लावून गर्दी करून काय फायदा होत नाही. अरे तो ऑफर पण लावत नाही, डिस्काउंट पण देत नाही, तरीसुद्धा गर्दी असते. ही भविष्यातली ह्यातली मेंढीपालनातली रियालिटी. आणि वर्तमानमध्ये काय असतं तर वर्तमानचं मी पण तुम्हाला सांगतो. वर्तमानमध्ये काय आहे की ह्या मेंढ्यांची क्वालिटी, ह्या मेंढ्यांचा कलर, ह्या मेंढ्यांची साईज, ह्याची ग्रोथ, हे वर्तमान असतं. का तर आम्हाला अनुभव कमी असतो, आमच्याकडे शिक्षणही नसतं, आम्हाला वर्तमान आजचा दिवस आम्ही बघितलेला असतो, उद्याचं कोण बघेल हे आम्हाला माहीतच नसतं. म्हणून आम्ही काय सांगत असतो, ह्या मेंढ्यांचा अशी क्वालिटी आहे, ह्या मेंढ्यांची उत्पन्न असं आहे, ह्या मेंढ्यांना असं चारा खायला घाला, ह्या मेंढ्यांना तसं करा. पण भविष्यात जर बघितलं तर एकमेव मार्केट म्हणजे ते कटिंगचं मार्केट असतं. ज्यांना कुणाला बघायचं असेल किंवा ज्यांना अनुभवायचं असेल त्यांनी बिंदास अनुभवा. तुम्ही त्याच्या कपड्यावरती जाऊ नका किंवा त्याच्या दुकानावरती, म्हणजे छोटंसं दुकान असतं म्हणून तुम्ही त्याला जज करू नका. तर जेवढा तुमच्या खिशामध्ये पैसा नसेल तेवढा तो त्या एका दिवसामध्ये कमवत असतो. ही त्यातली रियालिटी. आणि तिथं कुठलाच कुणालाच डिस्काउंट नसतो, ऑफर नसती, क्वालिटीचं काही भांजगडच नसती. तिथं एकमेव क्वालिटी असते, हे कवळं आहे आणि ताजं आहे, एकच क्वालिटी असते. आणि इथं आमच्या वर्तमानमध्ये कसं असतं, एकदम सुपर क्वालिटी, हाईट एवढी आहे, लेंथ एवढी आहे, ह्याचं स्ट्रक्चर असं आहे, मग ह्याचा तुम्हाला जास्त पैसा द्यायला लागेल. पण तिथं तसं नसतं, तिथं एकमेव रेट फिक्स असतो. हाईट पण तशीच आहे, क्वालिटी पण तशीच आहे, फक्त तिथं असतं की ताजं आहे आणि कवळं आहे, एकच क्वालिटी असते. आणि भविष्यामध्ये तीच क्वालिटी तुमच्या सर्वांच्या किंवा माझ्यासुद्धा फायद्याची तीच क्वालिटी राहणार आहे. त्याच्यामुळं वर्तमान आणि भविष्यामध्ये मेंढीपालन कसं असतं तर ह्या प्रकारे असणार आहे. आता वर्तमानमध्ये काय आम्ही करतो, आम्ही पण व्हिडिओ बनवतोच की वर्तमानमधले. वर्तमानमध्ये आम्ही काय सांगतो लोकांना, ह्यांना चारा कसा घालायचा, ह्यांची पिल्लं कशी होतील, ह्यांच्या पिल्लांना कसं सांभाळायचं किंवा ह्यांचं दूध वाढण्यासाठी काय करायचं. तर आता ह्यातली ही रियालिटी किंवा ही परिस्थिती आहे. भविष्यामधली परिस्थिती पण तीच मी सांगितलेली आहे जी काय पुढे होणार आहे. कारण भविष्य हे कोण सांगू शकत नसतो, पण आपल्या डोळ्याने जे आपण पाहतो ते खरं भविष्य असतं. त्याच्यावरती तुम्ही ज्यांना कोणाला नवीन यायचं आहे त्यांनी पहिल्यांदा भविष्य बघून यायचं. काही गरज नाही की माझ्याकडेच यावं किंवा माझ्याच तिथं बघावं, अशी कुठलीच गरज नसते. तुमच्या डोळ्यांनी भविष्य पाहिलं तुम्ही की ह्याचं भविष्य काय असणार आहे, की तुम्हाला चांगलं समजतं की ह्याचं भविष्यात काय होणार आहे किंवा ह्याचं भविष्य काय राहील. आणि कानाने ऐकणे आणि डोळ्याने पाहणे, मी नेहमी सांगत असतो, कानाने ऐकणे आणि डोळ्याने पाहण्यामध्ये फरक असतो. डोळ्याने पाहिल्यानंतर तुम्हाला विश्वास बसेल की याचं भविष्य काय असतं किंवा काय असतं. आणि त्याच्या पलीकडे जर कुणाला पाहायचंच असेल तर आमच्याकडे मार्च, एप्रिल, मेमध्ये कधी या, जेव्हा कार्यक्रम असतात मी तुम्हाला सांगेन, एखादा व्हिडिओ बनवेन, त्या दिवशी तुम्ही या बघायला.
तुम्हाला भविष्य त्यातलं काय आहे ना ते समोर दिसेल. कारण आमच्याकडे तेव्हा एकदम जत्रा असते, त्या जत्रेच्या टायमिंगला तुम्ही जत्रा असते तेव्हा बघायला येऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता प्राण्याची क्वालिटी काय विचारली जाते, का प्राण्याचं वजन विचारलं जातं, का प्राण्याची हेल्थ विचारली जाते. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं क्लिअर होत असतील. आज आम्ही सांगत असतो माझ्याकडे क्वालिटी आहे, माझ्याकडे ह्याचं असं आहे, माझ्याकडे हे तसं आहे, माझ्याकडे हे उत्पन्न असं करतं आहे. पण जेव्हा आम्ही ह्या यात्रा वगैरे असत्या ना तेव्हा ह्या सगळ्या कुठल्याच गोष्टी बघत नाहीत. एकमेव गोष्ट पाहिली जाते ते म्हणजे त्याचं वजन किती आहे आणि जेवढं क्वालिटीचं वजन असेल तेवढ्या क्वालिटीचं ते पैसे मिळतात. ह्याच्या पलीकडे ह्यातलं भविष्य किंवा वर्तमान हा काहीच नाही आहे. मग तुम्ही कसे सांभाळा, मी तेच सांगत असतो, कसंही सांभाळा आणि काही करा, पण ह्याचं भविष्य शेवटी त्या सुरीखालीच आहे. हे काय तुम्ही शोपीस म्हणून ठेवू शकत नाही किंवा शोकिंग म्हणून काय करू शकत नाही, हे काही करता येत नाही आणि तसा काय हा व्यवसाय पण नाही. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. मग त्या दृष्टीने तुम्हाला जर भविष्यामध्ये काय होईल हे जर आत्ताच पाहिलं तर तुम्हाला भविष्याचा त्रास होणार नाही आणि भविष्याचा कुणाला प्रश्नही विचारावा लागणार नाही. तर कारण तुम्ही तुमच्या डोळ्यानेच पाहिलेलं असतं भविष्य काय होणार असतं. कारण मी सांगण्यापेक्षा तुम्ही जर डोळ्याने पाहिलं, कारण आम्ही पाहिलेलं ह्याचं भविष्य काय असतं आणि आम्ही केलेलंच आहे, त्यामुळे मला चांगलं माहिती आहे याचं भविष्य काय असतं. कारण आम्ही ही गोष्ट करून झालेलो आहे आणि करत पण असतो. असं नाही की करत नाही, करायचं सोडून दिलं तर तसं काय नसतं. तर ह्याची गोष्ट आम्ही भविष्यामध्ये तीच असते आमच्याकडे सुद्धा मार्च एप्रिल मेमध्ये. आणि जर काही कुणाला त्याचं भविष्य बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच येऊ शकता आणि मी त्यावेळी व्हिडिओ बनवीन, त्यावेळी तुम्ही नक्कीच या आणि ह्याचं भविष्य काय आहे तुम्हाला स्पष्ट दिसेल. आणि आता याचा भविष्य आणि वर्तमान तर झालेलंच आहे. आता तुम्ही म्हणाल की काही लोक बोलतात की ह्याला एक्सपोर्ट करू, आम्ही पण म्हणतो की एक्सपोर्ट करू, पण एक्सपोर्ट करायची काय गरज आहे? ह्याला काही तर मार्केट नाही का? एवढं सर्व मार्केट असताना जर आपण एक्सपोर्टच्या गोष्टीत करू, करायलाही हरकत नसते. आता एक्सपोर्टचा कुणाला किती अनुभव आहे काय मला माहीत नाही, पण एक्सपोर्टसाठी कुठल्या तरी मंत्र्याची किंवा कुठल्या तरी आमदाराची ओळख असावी लागते. कारण हे सर्व डॉक्युमेंट वगैरे सर्व बनवायच्या गोष्टी काय आपल्या साध्या शेतकऱ्याच्या कामाच्या नसतात. त्यामुळे त्या भविष्याचं ते वेगळा विषय, पण आपल्या डोळ्यासमोर बिना डॉक्युमेंटचं बिना एक्सपोर्टचं सर तोच रेट जर भेटत असेल इथं, तर एक्सपोर्ट आणि डॉक्युमेंट आणि आमदारांबरोबर आणि ह्या मंत्र्यांबरोबर ओळख करायची काही गरज नाही. त्यामुळे भविष्यात काय असेल आणि भविष्य काय होईल हे मेंढीपालनाचं तुम्हाला हे समजलं असेल आता, तर कुणीच कुणाला प्रश्नच विचारू नका आता की भविष्यात काय असतं. तुम्हाला जर ह्याची भविष्याची चिंता आली की आपलं जायचं मस्तपैकी मी सांगितलं तसं करायचं, तुम्हाला भविष्य काय असतं, वर्तमान काय असतो. आणि वर्तमान जर बघायचं असेल तुम्हाला कुणाला, प्रत्येकाच्या शेडवर जा, मी भविष्य बघायचं असेल तर कटिंगच्या दुकानावरती जायचं, मी सांगितलेलं आहे. आणि वर्तमान जर बघायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे की प्रत्येकाचं जे काय शेड असतील, XYZ कोणाचंही शेड असू द्या, तिथं जावं, तुम्हाला तो वर्तमान सांगेल, समजावून सांगेल, काहीही फरक होत नाही, सर्व काही क्लिअर सांगतील. पण भविष्य बघायचं असेल, ह्याचं भविष्यातलं काय होतं, तर प्रत्येक कटिंगवाल्याकडे जा, प्रत्येक कटिंगवाल्याबरोबर ओळख ठेवा, त्याच्याकडनं माहिती घ्या आणि त्याच्याबरोबर बोला की ह्याचं भविष्य काय होतं किंवा तो काय करतो दिवसभरात, त्याचं किती कटिंग करतो, हे तुम्हाला सांगेल आणि हेच तुम्ही त्याचं भविष्य समजायचं. मग तुम्हाला ठरवायचं आहे तुम्ही काय करायचं, वर्तमानमध्ये चालायचं आहे की भविष्याचा विचार करून चालायचं, हे आपण वैयक्तिक ठरवायचं आहे, कुणाला विचारायची गरज नाही. किंवा माझं भविष्य कोणी सांगू शकत नाही की भविष्यात मी काय करेन, किंवा मी माझं जर मला भविष्य माहीत नाही तर तुम्हाला काय मी सांगणार आहे की तुमच्या भविष्यात काय होणार आहे. ह्या गोष्टी भविष्याच्या असतात. तर माझंच मला भविष्य माहीत नसतं किंवा माझ्याच मेंढ्यांचं मला भविष्य माहीत नाही, तर तुमच्या मेंढ्यांचं मी भविष्य काय सांगणार नाही. तर तुमच्या उघड्या डोळ्यांनी जर बघितलेलं भविष्य असेल तर तुम्हाला माहिती आहे की माझ्या मेंढ्यांचं भविष्य काय होणार आहे, कारण मला माहिती आहे यांचं भविष्य काय आहे. शेवटी माझ्याकडे सुरीच आहे, हे एकमेव भविष्य असतं. त्यामुळे तुम्ही जर बघायचं असेल आणि तुमच्या डोक्यामध्ये तर भविष्य आणि वर्तमानचा प्रश्न असेल तर तुम्ही ह्या सर्व गोष्टी क्लिअर होऊ शकता. तुम्हाला फक्त एक दिवसाचा टायमिंग काढणं आहे आणि फिरणं आहे. आणि वर्तमान करायचं असेल तर थोडेसे 10-12 शेड फिरून यायचं, तो वर्तमान तुम्हाला सांगेल. प्रत्येकाचा वर्तमान हा वेगवेगळा सांगितलेला अनुभव येणार. पण भविष्यामधला जो सांगत असतो कटिंगवाला, त्या प्रत्येकाचं एकच गणित असतं, वजनाचा माल भेटला पाहिजे, कवळा भेटला पाहिजे आणि स्वस्त भेटला पाहिजे, हे त्याचं भविष्य सांगत असतो. पण प्रत्येक शेडवाला वर्तमानमध्ये वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत असतो. मला असं करावं लागतं, मला तसं करावं लागतं, तुम्हाला हे करावं लागेल, तुम्हाला ते करावं लागेल, हा ह्यातला वर्तमान सांगत असतो. आणि कटिंगवाला ह्याचं भविष्य सांगत असतो. आता तुम्ही म्हणाल की हे काय जादूगर वगैरे आहेत का, तर काही गोष्ट नसती, तर ही रियालिटी ह्यातली सांगत असतो प्रत्येकजण. उघड्या डोळ्यांनी बघितल्यानंतर रियालिटी लवकर समजते. त्यामुळं कानानं ऐकण्यापेक्षा उघड्या डोळ्यांनी बघून या, तुम्हाला भविष्य विचारायची किंवा भविष्य बघायची गरज लागणारच नाही.